शिंदे साहेबांचा स्वभाव महाराष्ट्रातली सर्व पक्षाच्या नेत्यांना ठाऊक आहे त्यांना एखादी गोष्ट करायची असेल किंवा एखादी गोष्ट बोलायची असेल ते, ते जाहीरपणे बोलतात नाराजगी असेल तर ते लपून छपून रुसून असं दाखवत नाही ते डायरेक्ट बोलतात आणि ज्यांना बोलायचं त्यांना डायरेक्ट बोलून मोकळे होतात म्हणून तशी नाराजगी त्यांच्याकडे नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक वेळेला त्यांची लढवयाची भूमिका ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली म्हणून आम्ही नाराजगी दाखवून आता मी तुमच्यावर नाराज आहे मग माझं हे आहे का नाही आम्हाला हे पाहिजे आम्ही हे करणार आहोत या भूमिकेमध्ये एकनाथ साहेब आयुष्यभर जगलेत आणि तेच भूमिका घेऊन तू पुढे जात आहेत दरे गावला काय मुख्यमंत्री असताना जायचे ते आता चक्र आताही असलं तरी जबाबदारी आता जे मुख्यमंत्री म्हणून जी जबाबदारी होती त्यापेक्षा थोडी कमी जबाबदारी हे मान्य करावं लागेल उपमुख्यमंत्री जबाबदारी तर थोडी कमी असते आणि म्हणून जर ते दरेगावला गेले तर त्यांचं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच <laughs> नाही मला ना वाटतं हे मुख्यमंत्री असताना त्याच्यावर हो जी टीका व्हायची ती मुख्यमंत्री हेलिकॉप्टर दरेगावला जातात आताही जातात म्हणून दरेगाव त्यांचं गाव आहे आणि स्वतःच्या गावी जाणं याला कोकणी जर असं काही म्हणत असल तर तो तो दुर्दैव आहे परंतु त्याचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही असे म्हणाले की शिंदेनी कुंभाधूं दरेगावला जाण्यापेक्षा शिंदेनी नागा साधूच्या जाऊन बसण्यापेक्षा संजय राऊतने दरेगावला जावं आणि नागा साधूचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला दरेगावला सुद्धा तुम्हाला घेता येईल तुम्ही तुम्ही आम्हाला अक्कल शिकवू नका आम्ही तुमचे फार पुढचे आहोत आमच्या तोंडात तुमच्यासारखे घाण शब्द येत नाहीत नाही तर आम्ही ते सुद्धा वापरले असते तुम्ही त्यांच्या पायाची सुद्धा बरोबरी करू शकणार नाहीत आता तुमची जी काही दलाली करण्याची जी काही लिमिट होती का ती संपलेली आहे आता तुम्ही लोकांना ज्ञान देण्यापेक्षा जे काही तुमचे आहेत उभटा घाटातले त्यांना नागा साधूकडे घेऊन जा तिथं पवित्र करून आणा आणि देवाची भक्ती करण्याचं शिकवा त्याच्यात अजून असं म्हणाले की शिंदे अस्वस्थ आत्मा जावं कुणी आय आय टी वाला बाबा आहे तिकडे कुणी घरेवाला बाबा असेल ते ना अपयश कुणाला मिळालंय ओ का जायला कुणी पाहिजे त्यांनी प्रार्थना कोणी केली पाहिजे त्यांनी आणि म्हणून सर्व जसे बंगालच्या जादूगार घरी आणून बसवतात ना मग आता एवढे मोठे सगळे महाराष्ट्र आज असल्यानंतर त्यांनी गेलं पाहिजे आणि तिथे सुद्धा कुंभमेळ्यात गेलं काही गैर नाहीये जे तपस्वी आहेत त्यांनी तपश्चर्या के केलेली आहे त्यांचं दर्शन घेणं हे काही चुकीचं पण नाहीये म्हणून तुम्हाला त्याची गरज आहे तुम्ही तिथं गेलं पाहिजे आम्हाला तर त्यांच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत म्हणून आमचं सर्व अलवेल चालू आहे विजय असं म्हणाले